नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक युनिक recipe बघायला मिळणार आहे. तर काय आहे ना, आमच्याकडे आता काजूंच्या बागांची सगळी साफसफाईची कामं चालू झाली आहेत, कारण जांबींना मोहर यायला सुरुवात झाली आहे. तर काल आम्ही गेलो होतो आमच्या जांबीत, त्या बागेत, तिकडे खाली बाग आहे तिकडे. तर तिकडे आम्हाला ना काल एक रानभाजी दिसली, तर ती काल दाखवता नाही आली, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला रानभाजी ती बघायला मिळणार आहे आणि त्याची recipe पण बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता मी चालले जांबींच्या कुंपणात, तिकडे एकटीच चालले. तुम्ही येताय ना माझ्यासोबत? कारण आज पप्पू आणि मम्मीने सगळे आपापल्या कामाला गेले, त्यामुळे तिकडे साफसफाईची कामं आज नाही काय करायचं आहे. असो, तर चला जाऊया. तर आता आपण पोचलो आहे आपल्या जांबीच्या बागेच्या इकडं. घरापासून जास्त वेळ लागत नाही, फक्त 4-5 मिनिटात लागतात. 4-5 मिनिटं अंतरावरच आहे ही एक छोटीशी बाग आमची. चला तर हे बघा, एवढा आम्ही साफ करून ठेवलेला काल संध्याकाळी, आणि एवढा सगळा अजून साफ करूचच आहे. तर बघूया आता कधी मुहूर्त आहे हे सगळा साफ करूचा. आणि महत्त्वाचं म्हणजे मी मगासपासून ज्या रानभाजीबद्दल बोलते, तर ते हे इकडं आहे. मम्मीने काल असं टांगून ठेवला नाही पिशवीत, दाखवते एक. पहिल्यांदा कॅमेरा सेट करूया कुठंतरी. हां, तर एवढे सारे मम्मीने काल गोळा करून ठेवला नव्हते. आणि हे बघा, आमच्याकडे याला करांदे बोलतो आम्ही, इंग्लिशमध्ये याचं airpotato असं नाव आहे. तुमच्याकडे याला काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हे खाल्ल्या म्हणजे हे औषधे भरपूर आहे, हे खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढतात, पचन सुधारतं, असे भरपूर सारे फायदे त्याचे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आहेत ना, तर याचे थांबा दाखवते, याचे ना दोन प्रकार आहेत. हे बघा, एक ब्लॅकवाला आणि एक व्हाईटवाला. आपल्याला ब्लॅकवाला पाहिजेत. ब्लॅकवाले आहेत ना ते गोड असतात आणि हे व्हाईटवाले आहेत ना हे कडू असतात. हे काय विषारी वगैरे नसतात, पडला विषारी वगैरे नसतात, फक्त ते कडू असतात म्हणून खात नाही. आपल्याला फक्त हे ब्लॅकवाला आपण घेऊन जाणार आहोत. हे बघा, हे याच्यामध्ये डिफरन्स कळतो ना, बघा हे किती व्हाईट आहेत आणि हे पूर्ण ब्लॅक आहे. तर तुम्हाला याच्याकडे बघून वाटलं असेल की ह्या मातीतनं खणून काढलेला कंदमुळ आहे म्हणून, पण असं नाही आहे, ह्या वरती वेलीवरच येतात. आणि तुम्हाला याच्याकडे बघून तर वाटलंच असेल की ह्या कंदमुळच आहे, पण असा नाहीच आहे, कारण की ह्या फक्त मातीवरती पडलेला होता असेल असा, तर त्याला ही लगेच मुळा येतात. हे व्हाईटवाला आहेत ना, तर ह्याच्यातून ही मुळा येतात आणि मग ह्या रुजता, ह्याची वेल होता, मग वेलीवर हे येतात. ओके, तुम्हाला ते वेल पण दाखवते. तुम्हाला आता त्याची वेल दाखवते. आधी आपणास काय लागणार आहे माहिती आहे काय, काठी लागणार आहे, तेवढी आपली हाईट पोचणार नाही आहे. इकडं हौशी लाकडं ठेवलेली आहे.
चलो इकडे बघा, ही ही आहे ना ही वेल, ही तीच आहे. आणि त्याला अशा प्रकारे ही पानं असतात. पानं आता सुकलेली आहेत त्यामुळे सरळ कळणार नाही. या साईडला आहेत. ही बघा, ही जी ब्लॅक वाली आहेत ना, ही वेल आहे, पडतात खाली, असं काढता नाही ना. हा आला, हा बघा, त्यात आपण जास्त काढत बसणार नाही आहोत, कारण आपण बस झाले आहेत तेवढे बस झालेत. हे बघा, हे असं असतं. हे सगळं वरती भरपूर आहेत, फक्त हे हलवलं ना झाडात तरी पण लगेचच पडते. हे अशा प्रकारे असते. काढतो आता मी त्याला, लगेचच आता. हे बघा वरती या साऱ्या सगळ्या आहेत, खूप सारे तिकडं पण आहेत त्या झाडावर. कॅमेऱ्यात दिसतात का माहीत नाही एवढा लांबचा. तर हे अशा प्रकारे असतं ते बघा. आणि पानं वेल मिल इथं सुकले आहे, अशा प्रकारे पानं असतात, ते पण सुकलेले आता असं. तर आपल्याला एवढं बस झालेत आता, एवढे झालेत. आणि याची आता मस्त recipe बनवूया आणि घरी जाऊन भेटते मी तुम्हाला. तर आता पोचलो आपण घरी. हे जे करंदे आपण आणले होते काही साईडला काढून ठेवलेत आणि जेवढे आपणास लागणार आहेत तेवढे मी हे मस्त स्वच्छ धुवून पाणी टाकून ठेवले या टोपामध्ये. आणि यापासून खूप सारे recipe बनतात, म्हणजे याच्यापासून करंद्यापासून त्याची कापं बनतात, भाजी बनवलेली पण चांगली लागतात आणि शिजवलेले उकडलेले पण चांगले लागतात. आणि हे उकडलेले वगैरे असतात ना मीठ टाकून, तर ते उपवासाला वगैरे खातात आमच्याकडे. तर याच्यापासून आपण आता करणार आहोत भाजी. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला याला उकडून घ्यावंच लागणार आहे. तर चला पहिल्यांदा इस्त्री पेटवूया आणि recipe सुरुवात करूया. आता आपण हे शिजायला ठेवलोय आणि थोडंसं मीठ टाकते आधी.
आता शिजल्यानंतर भेटू आता आपण. बघूया शिजलेत का नाही. पाणी भरपूर काळं झालंय, शिजले ते बघा. पण काय झालं ना, अजून शिजू दे. करंदे तर शिजले आहेत पण अजून शिजू दे, कारण काय झालं मला अनवेळी कळलं की आपला गोडा मसाला संपला आहे म्हणून. तर हे वाटून घेतो मी. हे सगळं आहे ना, कसं वाटतं की याच्यामध्ये काय काय टाकतं ते सगळं तुम्हाला नंतर कधी दाखवेन. हे सगळं शूट नाही करत आहे कारण मग हे सगळं शूट केलं तर भरपूर मोठा व्हिडिओ होईल. तर मसाला वाटून घेते, तोपर्यंत अजून चांगलं शिजू दे करंदे. करंदे शिजायला टाकलं होतं ना, तर हे बघा किती पाणी काळं झालं आहे ते. आणि हे शिजलेले करंदे आहेत मस्तपैकी. आणि आता हे पाणी आपण यूज करणार आहोत आता भाजीसाठी. तर हे बघा, हे शिजलेले आहेत करंदे आणि हे आपल्याला सोलायचं, हे वरचं आहे ना, हे ब्लॅकवाला, हे काढायचं आहे आपल्याला आणि फोडी करून त्याची भाजी करायची आहे. जास्त मस्त शिजले त्यामुळे हे बघा सालं बरोबर पटकन निघतात. हे काय फक्त हे सोलायचं आहे मस्त. आणि हे असंच पण खायला छान वाटतं. मी ते खाणार आहे असंच थोडंसं. हे बघा सोलल्यावर हे असं असतं होतं, मस्त लागतंय. तर आता आपण भाजी बनवून सुरुवात करणार आहोत. जास्त काय नाही, दररोजचे जे जेवणात आपण जे मसाले वापरतो घरचे आणि कमीत कमी मसाला जेवण बनवणार आहोत. तर पहिल्यांदा हे पाणी तापाशी ठेवलं होतं मी भाजीसाठी, त्याच्यात टाकते. याच्यातच आपण फोडणी देणार आहोत या टोपात. पहिल्यांदा आपण टाकणार आहोत तेल, गोडं तेल, आणि त्याच्यामध्ये थोडेसे लसूण आणि नंतर कांदा टाकणार आहोत.
आता कांदा पण टाकूया. ह्या गोडा मसाला वाटलोय मी आत्ताच, तर याच्यामध्ये सगळं टाकलेलं असतं, सगळा मसाले वगैरे, हळद वगैरे, त्यामुळे हळद आता आपण टाकणार नाही त्याच्यात. कांदा थोडा लाल व्हायला द्यायचा आहे, कांद्यास लाल झाला पाहिजे थोडा ब्राऊन. थोडासा गोडा मसाला टाकते. आणि थोडंसं हे लाल तिखट टाकायचं, मिरची पावडर, बस झाला. आणि आपले हे करंदे जे फोड्या करून ठेवल्या होत्या बारीक बारीक, चांगला ढवळायचा आता. वास आला मस्त फोडणीचा. लवकर टाकतात नाही तर करपल हे. हे मगाशी पाणी गरम करून ठेवलं होतं त्याच्यात टाकते आता मी. हे आता शिजायला जास्त वेळ लागणार नाही, कारण हे अगोदर शिजलेले आहेत ना करंदे. आणि याच्यात थोडंसं आत्ताच मीठ टाकून टाकते याच्यात. मगाशी शिजताना थोडंसं टाकलं होतं मी, आता थोडंसं टाकते जरासं, अगदी हलकं. लागलंच तर नंतर टाकता येईल. मस्त झालाय.
मस्त थोडा वेळ शिजू दे. हे बघा मस्त झाले भाजी, थोडी सुकीच बनवली, मस्त एकदम. आणि मम्मीने सकाळी नाश्त्याला भाकरी भाजली होती तांदळाची, आणि हिच्या भाजीसोबत आता खाणार आहे मी मस्तपैकी. ही भाजी तुम्ही खाल्ली आहे का? तर जर खाल्ली असेल तर नक्की सांगा कमेंट करून, आणि नसेल खाल्ली तर नक्कीच ट्राय करा एकदा तरी. आणि आता बघते मी कसे झाले आहे ते सांगते तुम्हाला.
पावनो ना.
हे बघा
पावनो ना.
मस्त. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओमध्ये भेटू आता आपण. बाय.